ते भूमीला सोडून आहे, म्हणजे आतमध्ये नाही तो, तो मुख शेंगा आहे, ते वेगळं आहे.
बाहेर शेंग शेंगाले
तसं आता भुईमुग पेरला, भुईमुग खुरपायचा, भुईमुग पाणी द्यायचं, झालं सगळं, भुईमुग काढायचा. आता खरं सांगा, पेरताना आपण शेंगदाणे पेरले, हा, आणि मग काढताना काय काढे,
शेंगा.
बरोबर आहे का नाही? काढताना काय काढे? शेंगा. मग शेंगदाणे गेले आणि टरफल घेऊन आले, शेंगदाणे गेले पाला घेऊन आले, शेंगदाणे गेले आकार घेऊन आले, चारा घेऊन आले, बरोबर आहे का नाही? बरं, शेंगदाणे गेले तर अनेकत्व घेऊन आले. एक शेंगदाणा गेला तर एक झाड निघालं, एक झाड निघालं तर अनेक पाला फांद्या आणि अनेक शेंगा. एका बीजा केला नाश आणि मग भोगिले कणीस. आता बघा, ते शेंगदाणे गेले, टरफल घेऊन आले, चारा घेऊन आले, अनेक घेऊन आले, बरोबर आहे? तसं आपल्याला जन्माला यायचं असलं तर आकार घालून यावं लागतंय. तसं येता येत नाही, तसं येता येत नाही.
नाही.
म्हणून जन्म नाही रे अनेक, तुका म्हणे माझी भाग.
आणि भाग
म्हणजे आपण सच्चिदानंद स्वरूप आहोत. आपल्याला आकार नाही, आपल्याला गाव नाही, आपल्याला शिव नाही, आपल्याला रा शरीर काहीच नाही आपलं. आपण निमित्त आहे. आपण कसे येत? निमित्त आहे. काय आपल्या मनावर सांगा बरं?
पाहिजे
हा, आपल्या मनावर काही पण नाही, फक्त आपल्या मनावर एकच आहे. कोणचं? राम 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 राम. हे आपल्या मनावर आहे बरं का. सप्ताह ठरीला, ते आठ दिवसाचा असो का दहा दिवसाचा असो, पण बरोबर पत्रिका छापली, सत्य संकल्पाचा दाता नारायण, त्याचे करी पूर्ण मनोरथ. हे इथून तिथपर्यंत याची काळजी सगळी भगवंताला आहे. पण हे ठरलं तर प्रपंचामध्ये काही ठरलं नाही. प्रपंचामध्ये असं ठरलं कधी इतकं तितकं असं काही अजिबात नाही मला, त्याचा मिळत नाही. कशाचा? प्रपंचाचा मेळ नाही बरं का. हा हा. आणि याचा काय मेळ आहे, इतक्या तारखेपासून इतक्या तारखेपर्यंत.
मी
आता तुमच्या इथल्या सप्ताहाचं ह्या तारखेपासून इतक्या तारखेपर्यंत आरंभ, आणि त्याला काय लिहिलंय? शेवट किंवा सांगता.
शेवट
पण प्रपंचाला लिहिले कधी नाही.
ना
नाही नाही. आजा मेला, पंजा मेला, बाप मस्त नेला, देखत देखत नातू पंतू तोही तैसा झाला.
झालं.
पण संपला का? संपला नाही. मंदिर छोटा असू द्या, त्याला कळस निघाला की काम संपलं.
घर जगतामध्ये किती असते, किती बिल्डिंग येतात, पण कोणीतरी घराला कळस निघाला.
नाही.
ते स्वरूप असं आहे की ते न संपणार आहे आणि परमार्थ असा आहे संपणार आहे. परमार्थ कसं आहे? संपणार आहे. आणि प्रपंच कसा आहे? न संपणार आहे.
नसतो.
आता न संपणारे आपण काम करीत जावा का संपणारे?
संपना.
हा, कामाचा का माणसाला आवड आहे काय? बुकना वाजला ना तुमचा आमचा. हा नाही नाही, नाक घशी आलं तर त्यांनी बेजार कशामुळे येत आपण?
हो. काम.
काम.
तर आठ दिवस सप्ताहामध्ये माणसं जास्त बेजार का रात्र दिवस प्रपंचात बेजार?
प्रपंच.
परपंचात जास्त बेजार.
जास्त बेजार. बरं, किती बेजार होते ना, पण मनासारखं हो का नाही? होते का मनात मनासारखं?
नाही.
नाही होत. आणि हे मनासारखं होतंय का नाही? हे मनासारखं होतंय पण करा वाटतंय का? कोणचं? जे मनासारखं होतंय तिथं माणूस कासूस करते, आणि जे मनासारखं होतच नाही तिथं माणूस रात्र दिवस करते. सायाशी करीशी प्रपंचे दिनशी हारीशी न भशी कोण्या कोण्या. स्वर परमार्थ सोपं काहीच नाही आणि परपंचित अवघड काहीच नाही. आता थोडं उदाहरण म्हणतात इथं आलं, आता खरं सांगा, आता आपण बसलोच का नाही करा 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 सगळे जाऊन. हा? आता हे राम महाराज हे सोयरी केलं एवढं सोपं असते का?
नाही.
नाही. आता आले म्हणले झालं झालं की झालं की इतक्या नाही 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 हे किती सोपं आहे. हे चार पाच जण बसले गे, कुंडली वार्ता आली की रामकृष्ण आले की झालं चिंतन झालं की झालं की परमार्थ. याला काय करायचं काम पडलं का?
नाही.
काय वेगळं करायचं काम पडलं का?
नाही.
आणि इतकेच पाहुणे बोलायचे म्हणल्यावर
किती द्यायचा?
हा, अहो बेजारी तर हो द्या हो द्या.
लय व्याज आहे.
आता सगळी मुंगळी आहे का?
नाही.
होय, बाया तिकडं तर गडी इकडं तर पाहुणे तिकडं तर घरचे इकडं, सगळी फाका फाकीच, सगळी तोडा तोडीच. कशात? हा, पाहुणे आले का?
पाहुणे आले.
पाहुणे आल्यावर पण ते नाही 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 पाहुणे यायचे मग कपडे बदला, हे ताण का थोडा आहे का ते?
बाया बसल्या असत्या काही की इथं येऊ बसल्या असत्या.
बरोबर, म्हणजे अवघड आहे का नाही?
अवघड.
हा, वारकरी घरला येणं बरं का पाहुणा घरला येणं अवघड?
पाहुणा.
अवघड
वार करायचं वार करायचं सोपं.
वारकऱ्याला काहीच लागलं नाही ना. आलात तुम्ही की आलात आम्ही.
बरं का? पण भानगड कशी आहे, गुरुवारी महाराज सांगत होते जावयाच्या पंक्तीला महाराज नसावा आणि महाराजाच्या पंक्तीला जावया असावा. कसं कसं हे वर्म आहे. हे गुरुवारी महाराज सांगायचे महाराजाच्या पंक्तीला जावया असावं आणि जमल्याकडे काम, पण जावयाच्या पंक्तीला महाराज नसावं. ते महाराजाच्या टोकरीत असावं की आपण कोण्या पंक्तीला चाललो.
त्यांनी समजायचं बाबा मला वेळच नाही. मग आपण म्हणावं काय झालं, काय फरक आहे? फरक असं सांगायचे ते बघा, महाराजाच्या पंक्तीला जर जावई असले ना, त्या जावयाचा सहजच मान वाढतो. त्या जावयाला सहजच मान सन्मान पडतोय, लोक पाया पडते. कोणामुळं?
महाराज
महाराजामुळं. त्याची पूजा ती कोणाची?
जावाय
जावायची. जावायची पूजा, मान सन्मान शान के साथ आहे का नाही? आणि जर महाराज जावाच्या पंक्तीला असल्यावर त्या सासूबाईचं लक्ष जावायकडं, मेवण्याचं लक्ष मेवण्याकडं, आणि ते महाराज टांगलं बघ तिथं काय त्याचं हे नसतं तिथं. ते सगळं स्वयंपाक कोणासाठी?
जावाय.
जावायसाठी. बैठक सज्ज कोणासाठी? जावायसाठी. हे सगळे माणसं थांबले कोणासाठी? जावायसाठी. आता जास्त माणसं समजे मॅजॉरिटी कोणासाठी? जावायसाठी. आणि आता ते महाराज एकलेच मग हा म्हणजे महाराजावर तिथं लक्ष नसतं. म्हणजे महाराजांनी काही पंक्तीला जोरात जायचं नाही आणि शाण्याने त्याला सांगायचं नाही किंवा आमचे जावा यायचे तर महाराज या, नको नको, ते पाच दोन बसन. हा जर समजा महाराजासाठी ना सगळ्या जावायला बोलवा, जावाई आणा, पोरी आणा, सगळे सगळे खाऊन नाही नाही त्याला सहज स्थळ प्राप्त होते, त्याला सहज स्थान प्राप्त होते. कारण ते संगतीचा महिमा आहे. संत संगत में तीन गुण है, हर काही लागत पाव, बर खाने को मिष्टान्न, आखिर वैकुंठ जाव. ही दोन गुण तर नगदी. महाराजांच्या संगतीला जावाई हे ते पण ह्या सप्ताहामध्ये का नाही हे या म्हणलं पाहिजे, ताणच नाही. चल महाराज हाय रुसा बघे नसत काय नाही तर. हा म्हणजे मुद्दाम बोलले पाहिजे पोरी हे सप्त्यात टायमाला जावायला सुद्धा बोलले पाहिजे. ते हेंगडे मंगडे करीत नाहीत ते सप्त्यात आल्यावर ते कोण नाही आता. हा नाही तर कसं झालं अहो, सप्ताह लोकांनी रुसा बघी असतात त्या बाया माणसाच्या बी. आणि सप्त्यात आल्यावर कसं असतंय, नाही ते का लग्न आहे का हो, सप्ताह होता बरं, ते समजून घेते. इतका फरक असते. म्हणून सांगायचं म्हणजे हा संगतीचा महिमा आहे. संगती पंगती देवासवे घडे आणि नित्य नित्य जोडे तिची साच म्हणून माय बापू जो मज होय अनन्य शरण तयाचे मी चुकवी जन्ममरण शरणांगता शरण्ये मीच एकू. म्हणून जगतामध्ये अधिष्ठान एक आहे, हा दिसतं जग आहे. म्हणून असा भगवंत, त्या भगवंतावर तुमचं आमचं चाललेलं आहे. तुमचं आमचं आश्रयस्थान भगवंत आहे, आपण त्याचे आश्रित आहोत. तुमचं आमचं काय करणं निमित्ताचा धनी केला असे प्राणी आणि माझे माझे म्हणून व्यर्थ गेला.
जन्माच्या डब्यात.
म्हणून जगाचा मालक आहे, जगाच्या मालकाची सत्ता आहे. म्हणून आपण जे काही आपलं वेळ भेटतो, कामात काम काही म्हणा राम राम, जाईल भवश्रम सुख होईल दुःखाचे, हे त्याच्यामुळे चाललेले आहे. त्याच्यावर सोडून द्यायचे. घातल्या भार होईल कैवारी नारायण, तुका म्हणे घालू त्यावरी भार, वाव हा संसार देवापायी. म्हणून आहे ते सगळं भगवंतावर सोडून द्यायचं, संसार विश्वास ठेवायचा आणि खुशाल आपलं कर्तव्य करीत राहायचं. मग ती शेती असेल, नोकरी असेल, दुकान असेल, काय भीक मागे जरी पाळी आली तरी आपण होईन भिकारी पंढरीचा वारकरी. बरोबर ते ईश्वराने दिलेले ते करून घेते. हा त्याचा महिमा आहे, त्याच्या नामाचा महिमा आहे, त्याच्या सत्तेचा महिमा आहे. म्हणून आपल्याला दुसरं कोण नाही त्याची शिवाय बरं का. आणि म्हणून आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की हे जे काय आहे त्या प्रभूची लीला आहे, ते भगवंताचं आहे, आपण एक निमित्त आहे. म्हणून जी झाली सेवा आहे माऊलींच्या, गुरुजींच्या, महाराजांच्या चरणी समर्पित करून शिबिर या ठिकाणी पूर्ण देतो. बऱ्याच दिवसापासून या ठिकाणी पाचारण केलं, मला यायला वेळ भेटला, याच्या आधी वेळ भेटला नाही. आणि आज त्रिवेणी संगम आला, राम महाराजही आले, हरी महाराज बाप्पा तिकडून आले.